मंगरूळ दस्तगीर येथील श्रीमती चंद्रभागाताई पाकोडे विद्यालयातील एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचच्या मुलामुलींचा मेळावा मंगरूळ दस्तगीर येथे पार पडला. तब्बल तेवीस वर्षानंतर एकत्र आल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. सर्व विद्यार्थी म्हणून ज्या शाळेत, ज्या वर्गात शिकले तेथे एकत्र गोळा झाले. आपण वर्गात कुठे बसत होतो, काय करत होतो या संपूर्ण आठवणींना उजाळा देण्यात आला. वयाची चाळीशी पूर्ण केलेल्या अशा विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत खेळत असलेले खो खो या खेळाचा मोह आवरला नाही. काही विद्यार्थी खो खो खेळले तर बाकी विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. तेवीस वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या सर्व वर्गमित्रांचा एकत्र येण्याचा योग गावातील वर्गमित्रांनी व ज्या शाळेत शिक्षण घेतले त्या शाळेत शिक्षक असलेले अमोल निरटकर यांनी घालवून आणला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्या शिक्षकांनी शिकवले अशा सर्व शिक्षकांचा सत्कार शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. त्यानंतर सर्व मुलामुलींचा परिचय मेळावा संपन्न झाला. शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत काही क्षणासाठी पुन्हा विद्यार्थी जीवनाचा अनुभव घेतला. शिक्षिका रणदिवे मॅडम यांनी वर्गात शिकवत असताना नाही समजलं नाही का या नेहमीचा शब्द उच्चारून पुन्हा जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वत्र हसण्याचे वातावरण निर्माण केले. शिक्षक श्री वसंत राठोड सर यांनी जादूचे प्रयोग दाखवून विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. खोडकर स्वभावाच्या हनुमंत शहाडे यांनी लावणी डान्स सादर करून सर्वांना खळखळून हसविले. चंदा महात्मे तसेच नितीन कांबळी व प्रभाकर इंगोले यांनी अतिशय सुंदर डान्स सादर करून आपल्या वर्गमित्र मैत्रिणीचे मनोरंजन केले. कार्यक्रमाचे नियोजन वेगवेगळ्या समित्या तयार करून करण्यात आले. तयार केलेल्या समित्या सदस्यांनी आपापली जबाबदारी योग्यरित्या पार पाडली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभे सर यांनी अध्यक्षीय भाषणासह एक कविता सादर केली.
सोनी सोन्याचा पिंजरा. ज्यांनी मला अध्यक्ष स्थान मान दिला त्या सर्वांचे, आमचा जो सत्कार केला, आमचा जो मान या ठिकाणी केला, त्यांचे सर्वांचे मी आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
सूत्रसंचालन सीमा बिल, श्वेता ठाकरे यांनी तर आभार प्रदर्शन अमोल निरटकर व वैशाली महल यांनी पार पाडले. या कार्यक्रमासाठी दिल्ली, मुंबई, औरंगाबाद, जबलपूर, नाशिक, अमरावती, यवतमाळ, वर्धा येथून अनेक वर्गमित्र उपस्थित राहिले होते. AS news महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.